महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील तलाठी आणि मंडल कार्यालयाची जागा 5 गुंठे असून या जागेची मोजणी करून या जागेतील अतिक्रमण हटवण्याबाबत कोणतीच कारवाई केली नसल्याने येथील ग्रामस्थांनी दिनांक 11 जून रोजी पुन्हा पाथर्डी तहसील उपोषण सुरू केले होते. मात्र या जागेवरील अतिक्रमण हटवण्याचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले. पाथर्डी तालुक्यातील करंजी हे कल्याण निर्मळ महामार्गावरील मोठे गाव आहे. येथील तलाठी आणि मंडल कार्यालयासाठी नवीन इमारतही मंजूर झाली आहे. येथील तलाठी आणि मंडल कार्यालयाची 5 गुंठे जागा आहे. 1986 साली प्रांताधिकारी यांनी हुकूमही काढला होता. 7/12 उतार्यावर शासनाची नोंद असलेल्या जागेची मोजणी करून घ्यावी यासाठी येथील ग्रामस्थांनी तहसील समोर उपोषण केले होते. त्यानंतर या जागेची भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणीही केली. जागेची मोजणी होऊन 15 दिवस उलटून गेले तरी या जागेवरील अतिक्रमण हटवण्याबाबत कोणतीही कारवाई करण्यात न आल्याने ग्रामस्थांनी आज सकाळी 11 वाजता पाथर्डी येथील तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. पाथर्डीचे तहसीलदार नाईक यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून या जागेतील अतिक्रमण लवकरच हटवण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आपले उपोषण अखेर मागे घेतले. यावेळी पाथर्डी तालुका आरपीआय अध्यक्ष बाबा राजगुरू, करंजीचे माजी उपसरपंच नवनाथ आरोळे, बाबासाहेब मोरे, तक्षशिला ट्रस्टचे अध्यक्ष विश्वास क्षेत्रे, सुधीर आरोळे, लाजरस क्षेत्रे, कैलास क्षेत्रे, अझर पठाण, धर्मा क्षेत्रे, संदीप क्षेत्रे, तुषार क्षेत्रे, आकाश क्षेत्रे, संकेत क्षेत्रे, सुनील भावलेसह अनेक कार्यकर्ते हजर होते.
मोरे, करंजी. आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आम्हाला तर तहसील कार्यालय तलाठी कार्यालयाची 5 गुंठे जागा मोजून भेटावी व काढलेलं तलाठी कार्यालयावर झालेलं अतिक्रमण तात्काळ काढून घ्यावे व जर ते अतिक्रमण काढलं नाही तर आम्ही कलेक्टर कचेरीसमोर परत उपोषणाला बसणार आहोत.
उतार्यावर 5 गुंठे जागा आहे आणि तहसीलदार साहेबांचं म्हणणं असं येतं की त्या उतार्यावर फक्त 2 गुंठे जागा आहे. डिजिटल उतारा आहे. 1972पासून त्या जागेची नोंद आहे आणि शासनाचं म्हणणं असं येते का फक्त 2च गुंठे जागा आहे, आम्ही त्या 2च गुंठे जागा देऊ शकतो. हे आम्हाला काही आमच्या हिशोबाने काही मान्य नाही. याच्यापेक्षाही जर लवकरात लवकर हा निर्णय झाला नाही, आमचं मान्य पूर्ण झालं नाही, याच्यापेक्षा पण तीव्र असं मोठं आंदोलन करू.
प्रतिनिधी सचिन दिनकर.